नमस्कार, मार्मिक समाचारमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण आलोय वाटलूज या गावामध्ये. या गावामध्ये लोकांच्या काय अडचणीत, काय परिस्थिती, लोकांची पसंती कोणाला आहे, आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. आपल्याबरोबर या गावातील काही नागरिक आहेत, काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडनं आपण त्यांची पसंती, त्यांच्या काय अडचणीत किंवा कोणाकडे कल आहे गावाचा, ही थोडक्यात आपण माहिती घेणार आहे. नमस्कार, काय नाव तुमचं?
मी मामा खाडे.
बरं, काय क- काय सध्या परिस्थिती आहे आपल्याकडे गावामध्ये?
सध्या परिस्थिती घड्याळाचं वार आहे चांगलं.
आपल्या गावामध्ये घड्याळाचं वार आहे.
हं. आपल्या दादाला श्रद्धांजली म्हणून घड्याळाला भरपूर मतदान होईल, हीच अपेक्षा आहे आम्हाला बी.
बरं. काय म्हणता, आपल्या गावामध्ये किंवा आपल्या ह्या भागामध्ये कोण उमेदवार आहेत, उभे कोण उमेदवार आहेत?
बाबा जगदाळे आणि संजूभाऊ भोसले.
आणखीन भोसल्यांचं काम कसं आहे?
चांगले भोसल्यांचं काम बी.
लोकांची पसंती प- मिळेल त्यांना?
हो, शंभर टक्के.
बरं, ठीक आहे. तुमचं नाव काय?
गणेश गायकवाड.
गणेश गायकवाड. काय म्हणता, काय परिस्थिती आपल्या गावामध्ये?
सध्या तर बरं आहे, दादा गेल्यापासून तर एक अ, सहानुभूतीची लाट आहे राष्ट्रवादीला. तर बाबा जगदाळे आणि अ, ही येते, संजय भाऊ दोन्ही येते निवडून, ही निश्चित आहे.
आपल्या गावात त्यांना पसंती मिळेल?
शंभर टक्के पसंती गावात.
बरं, ठीक. काय नाव तुमचं?
मी शेंडगे संपत.
बरं.
या ठिकाणी ह्या मतदारसंघामध्ये बाबांच्या माध्यमातून चांगली कामं झालेली आहेत.
हं.
कारण पूर्वी पहिले बाबा अं, जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत आणि विकासाची चांगली कामं केली आहेत त्यांनी. त्यामुळे एक लोकांचा कल आहे की बाबा आणि संजू नाना दोघंही निवडून येतील.
मग राष्ट्रवादीच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये कामं झाले का?
भागामध्ये कामं झाली आहेत बऱ्यापैकी.
आता विद्यमान आमदार तर अं, राहुल कुल आहेत की.
आहेत, बरोबर आहे, पण कामं जिल्हा परिषदेत चांगले झालेली आहेत.
जिल्हा परिषदच्या माध्यमातून कामं झाली.
हा, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चांगले.
आता आपला जो नेता आहे, समजा आता जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते, त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रापुरतंच नाही पण पुणे जिल्ह्यामध्ये बी त्यांच्याकडनं कामं चांगली झाली होती.
हां हां. हं.
पण त्यांच्या जाण्याने कुठंतरी अशा पद्धतीचं एक अ, सहानुभूतीची लाट तयार झाली.
जाण्याने
ही सहानुभूतीची लाट आपल्या
सहानुभूती बी आहे आणि काम बी आहे, दोन्ही बी.
बर.
दोन्हीची म्हणजे मदत मिळेल.
भेटल.
हं.
ठीक आहे. अजून आहेत तर काय ना तुमचं बाबा?
राजेंद्र कदम.
कदम. काय म्हणता, आपल्या काय गावात काय परिस्थिती सध्या आता?
काय बाबाजी चालणार आहे ते.
बर. बाबाचं काम चांगलं आहे का आपल्या गावामध्ये?
बाबाचं काम सा- सगळ्यापैकी चांगलं आहे. कुठल्याही गोष्टीत त्यांनी चांगलंच केलेलं आहे.
राष्ट्रवादीच्या माध्यमातून आपल्या गावात कोणती कामं चांगली झालीत, असं कोणते ठोस काम काय सांगता येतील का?
नाही, स- सगळी जी झाले ती कामं सगळी राष्ट्रवादी माध्यमातून झालेली आहेत.
बरं. मग ते बीजेपीची बी माणसं म्हणतात आमच्या माध्यमातून कामं झालीत.
त्यांनी किती म्हणलं तरी मग शेवटी जी ज्यांनी केले त्यांचंच नाव घेणार ना आम्ही.
बरं, म्हणजे मग एकंदरीत आपल्या गावामध्ये राष्ट्रवादीचं काम चांगलं आहे आणि ह्या उमेदवारांना पसंती मिळेल.
चांगलं आहे काम. पसंती शंभर टक्के मिळणार.
बरं, ठीक आहे. आहेत अजून आपल्या.
तर बाबांचं काम चांगलं आहे. कारखाना संदर्भात बी कारखाना ऊस वगैरेचं बरंच प्रश्न त्यांनी सोडवले आहेत. रस्ते, वीज, अ, त्याचे बी घर काय घरगुती अडचणी असतील ते बी काम व्यवस्थितपणे सोडवले आहेत. आणि संजय भाऊ तर आपल्या शेजारचेच येते, त्यामुळे काय अडचण नाही. त्यांचं बी आहे व्यवस्थित काम. ते आहेत नवीन, पण काम आहे व्यवस्थित. एकंदरीत सगळं वातावरण बरं आहे.
सहानुभूतीची लाट याकडे तुम्ही बघताय, भेटेल का सहानुभूती?
हां. नाही, सहानुभूती द्यावं लागणार, कारण कसं अजितदादाने सगळं महाराष्ट्राचं काम बघितलेलं आहे ना, आणि आपल्या भागात तर त्यां म्हणजे सर्व भागात त्यांनी काम केले. मग आता त्यांची सहानुभूती थोडीशी आपल्याला पाळावं लागेल.
एकंदरीत अं, राष्ट्रवादीच्या उमेदवारांना गावातून आपल्या पसंती मिळेल?
हो, मिळणार ना शंभर टक्के. कसं आहे, दादांचं काम चांगलं असल्यामुळे थोडं दादांचं श्रद्धांजली म्हणून थोडंसं लोकांना त्या- त्याकडे बघावं लागेल.
आपण बघ बघितलं की वाटलूज गावातील ग्रामस्थांचं एकंदरीत मत येतं की राष्ट्रवादीच्या माध्यमातून या गावामध्ये कामं झाले, त्यांच्या माध्यमातून विकास झाला आहे. जे आता उमेदवार दिलेत जगदाळे आणि भोसले, हे सुद्धा उमेदवार चांगले आहेत, त्यांना या गावातून पसंती मिळेल. ठीक आहे, आपण बघूया पुढील वाटचालीमध्ये. मी निलेश गायकवाड, मार्मिकसमाचार.